नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता मी आलो आहे बोईसरमधील पास्थळ येथे वृक्षमित्र मंडळ आयोजित आत्मशक्तीनगरचा राजा. आपण पाहणार आहोत नेमकी काय आरास आहे आणि कशा पद्धतीने याची सजावट करण्यात आलेली आहे, बघूयात. बघू शकतो आपण, संपूर्ण सिल्व्हर कलरमध्ये ही मूर्ती आहे आणि त्यावर लाइटिंग प्रकाशित करण्यात आलेली आहे. बघू शकतो आपण, विद्युत प्रकल्पांची इथे उभारणी, एक देखावा निर्माण करण्यात आलेला आहे. जलविद्युत ऊर्जा आहे, मागं पवन ऊर्जा दिसते. बघू शकतो आपण. नंतर आहे सौर ऊर्जा. बाजूलाच छोटीशी गणेशाची मूर्ती आहे. म्हणजेच या मित्रमंडळातर्फे, या गणेश मंडळातर्फे विजेचे महत्त्व आणि वीज निर्मिती कशा पद्धतीने होते हे दाखवण्याचा प्रयत्न या देखाव्यातून करण्यात आलेला आहे. इथे विद्यार्थ्यांकडून चित्र काढून घेण्यात आलेले आहेत आणि या चित्राच्या माध्यमातून पाण्याचं महत्त्व, पृथ्वीच्या वातावरणामध्ये जे काही बदल घडत आहेत त्या संदर्भात या चित्रणामधून विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेलं आहे. बघू शकतो आपण, अतिशय सुंदर आणि छान छान चित्र या विद्यार्थ्यांनी काढलेले आहेत. कोणी पृथ्वीवर होणाऱ्या वातावरणाचे परिणाम दाखवले आहेत, कोणी पाणी वाचवण्यासंदर्भात संदेश दिलेला आहे. या बाजूला आपण बघू शकतो, पृथ्वी फिरतानाचा हा एक देखावा निर्माण करण्यात आलेला आहे. त्याच्याच बाजूला बघू शकतो आपण, कचरा व्यवस्थापनासंदर्भात सुद्धा संदेश देण्यात आलेला आहे. आपण जी पृथ्वी फिरताना बघतोय त्यावर महिलांच्या आणि बाल अत्याचाराच्या घटनेविरोधात काही संदेश लिहिण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतो, save girls, child abuse, stop violence या सर्व गोष्टींवर यांनी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकतो आपण, स्टॉप रेप असं लिहिलेलं आहे इथे.
अतिशय कौतुकास्पद असं हे देखावा या लोकांनी निर्माण केलेला आहे. बघू शकतो आपण पाणी व्यवस्थापन कसे होते. वरती एक ढग निर्माण करण्यात आलं आहे. कशा पद्धतीने पावसाचं रिसायकल असतं या देखाव्याच्या माध्यमातून आपण बघू शकतो. अतिशय उत्कृष्ट असं आयोजन या वृक्षमित्रमंडळपास्थळ आत्मशक्तीनगरच्या आयोजकांनी केलेलं आहे. आपण बघू शकतो वायू प्रदूषण, माती प्रदूषण आणि जलप्रदूषणासंदर्भात सुद्धा इथे संदेश देण्यात आलेला आहे. पावसाचं पाणी कसं साठवायचं या संदर्भातही आपल्याला इथे संदेश पाहायला मिळतोय. एकंदरीत या गणेशाचा आपण बघू शकतो की अतिशय मार्मिक आणि अतिशय विलोभनीय असं दृश्य आणि संदेशपूर्वक असं आयोजन या गणेश मंडळाने केलेलं आहे. अशाच आणखी काही गणेशांचं दर्शन आपण घेणार आहोत, त्यासाठी पाहत राहा MASHAL news network. या बॅनरवर आपल्याला पाहायला मिळणार आहे की कुठल्या वर्षी या मंडळातर्फे काय काय आयोजन करण्यात आलेलं होतं.
सुट्टीला पालन करता
2012 ते 2023 या वर्षांतर्गत या मंडळाला मिळालेले काही पुरस्कार या बॅनरवर दाखवण्यात आलेले आहेत. बघू शकतो आपण.
सर्वस्वाचा देह तू.